नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर मृणाल काशीकर खडक्कर यांनी लिहिलेली एक छोटीशी पोस्ट सादर करत आहे. मला अत्यंत आवडली. बघा तुम्हाला कशी वाटते, जरूर कॉमेंट्समध्ये लिहा. ऐकूया तर. शीर्षक आहे ती. आयुष्यात तो आला आणि तिची तिला ती उलगडत गेली हळूहळू. आपण अगदीच सामान्य दिसतो असं वाटणाऱ्या तिला तिचे डोळे जेव्हा त्याच्या डोळ्यात बघत तेव्हा त्यात आपलं सुंदर प्रतिबिंब दिसलं आणि आपल्या सुंदरतेची जाणीव झाली. आपणहून कोणाशी बोलायचा आत्मविश्वास नसलेली ती जेव्हा त्याच्या मौनाला देखील प्रतिसाद देऊ लागली तेव्हा तिला जाणवलं की संवादाची कला येते आपल्याला. छोट्याशा आपल्या जगातली आपली स्वप्नही छोटी आहेत असं वाटणाऱ्या तिने जेव्हा त्याच्या हातात हात गुंफून क्षितिजावर रेंगाळणारा सूर्य पाहिला तेव्हा तिला जाणवलं की आपल्या स्वप्नांचा आवाका तिथपर्यंत आहे नक्कीच. आयुष्यात फार काही घडत नाहीये असं वाटणाऱ्या तिला जेव्हा जाणवलं की आपण पहिल्याच भेटीत त्याच्या प्रेमात पडलो तेव्हा तिला जाणवलं की आयुष्याला आता गती मिळाली आहे. स्वप्नांच्या हिंदोळ्यावर झोके घेताना तिला जाणवलं की हा झोका त्यांच्यापर्यंत पोचतोय नक्कीच. आधी खूप हट्टी असणाऱ्या तिने जेव्हा त्याच्या आवडीनिवडी म्हणून आपल्या काही सवयी सोडल्या तेव्हा तिला जाणवलं की आपण ॲडजस्ट करू शकतोय. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी कोणाही बरोबर शेअर न करणारी ती जेव्हा छोट्याशा कॅडबरीतला मोठा तुकडा त्याला देऊ लागली तेव्हा तिला जाणवलं की प्रेम म्हणजे नुसतं घेणं नाही तर देणं आहे. धन्यवाद.